राज्यातील बांधकाम कामगारांसाठी राज्य, काम राज्य शासनाने बांधकाम कल्याण योजना आणली या योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना साहित्य वाटप मध्यान्ह भोजन तसेच कामगारांच्या मुलांचे शिक्षण आणि मुलींच्या लग्नासाठी आर्थिक अनुदानाची तरतूद केली मात्र शासनाच्या या कल्याणकारी योजनेला आडकाठी बनले आहे ते म्हणजे ग्रामसेवक संघटना कारण कामगारांना बनकट कारण मागील तीन महिन्यांपासून कामगारांना बंधनकारक लागणाऱ्या सही अनिवार्य असताना या सह्या देण्यावर बहिष्कार टाकल्याने असंख्य बांधकाम कामगारांना शासनाच्या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे कामगारांच्या न्याय हक्कासाठी आज अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने श्रीरामपूर पंचायत समिती आणि तहसीलदार यांना ग्रामसेवकांकडून कामगारांची अडवणूक न करता त्यांना सह्या देण्यात याव्यात याकरिता निवेदन देण्यात आले तसे संघटनेच्या मागण्या मान्य न केल्यास ग्रामपंचायतींना टाळे ठोकून ग्रामसेवकांना गावबंदीचा इशारा देण्यात आलाय काय मागण्या आजचं आंदोलन यासाठी होतं जे गावागावातील भूमिहीन बांधकाम कामगार मजूर आहेत त्यांना कल्याण बांधकाम कल्याण मंडळाकडून ज्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात त्या योजनांसाठी त्यांचा अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी प्रमाणीकरण हे ग्रामसेवकाकडून पाहिजे असतं तर सदरच्या रामपूर तालुक्यातील ग्रामसेवक त्यावरती सही शिक्का देत नाही तर ठेकेदार त्यावरती प्रमाणीकरण देतो की हा कामगार आमच्याकडे कामाला आहे त्याची तारीख टाकतो वेळ टाकतो किती दिवस कामाला आहे त्याच्या कामाचे दिवस लिहितो फक्त प्रमाणीकरण करण्याचा अधिकार शासनाने ग्रामपंचायतच्या सचिवाला म्हणजे ग्रामसेवकाला हो दिलेला असल्या कारणाने सुरुवातीला त्यांनी दिले पण काहीतरी कारणाने किंवा राजकीय हस्तक्षेपाने म्हणा या कामगारांना त्यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम हे ग्रामसेवक करत आहेत आज ग्रामसेवक संघटना सांगते आमचा संघटनेचा बहिष्कार आहे या संघटनेला त्यावरती बहिष्कार टाकण्याचा अधिकार आहेत का एक वर्गातील अधिकारी आहेत यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे त्याच्यावरती म्हणणं मागवलं पाहिजे की यावरती जर यामध्ये काही बोगस लोक घुसत असतील तर आम्ही यामध्ये दे प्रमाणीकरण देताना काय काय कागदपत्रे मागावे याचं फक्त बीडिओमकडे मागून त्यांनी नूतनीकरण द्यायला अडचण नाही कारण आठ दिवसात पंधरा दिवसात आचारसंहिता आहे या लोकांचे उदारनिर्वाह फक्त कामावरती आहे त्यांना जमिनी नाही आहे यांच्या मुलांचे शिक्षणं आज ॲडमिशन झालेले आहे काहींची व्हायचे आहेत त्यांना शिष्यवृत्त्या यायच्या आहेत तर त्या शिष्यवृत्त्या जर यांच्या आडमोठ्या धोरणामुळे जर थांबणार असतील आणि त्यांच्या संघटनेचा निर्णय असा असेल का आम्ही सही शिक्का देणार नाही तर आम्ही आज असा निर्णय घेतला गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन जर उद्यापासून ग्रामसेवकांनी सही शिक्के चालू केले नाही तर आम्ही त्यांना गावामध्ये येऊन देणार नाही गावागावात त्यांना पण बंदी असेल आम्ही ग्रामपंचायतीला टाळे ठोकू आम्ही सर्व कामगार भगिनी कामगारचे मुलं बाळंसह पंचायत समितीमध्ये येऊन ठिया मांडू असा आज या ठिकाणी आम्ही

याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला हा ब्युरो रिपोर्ट